नमस्कार मित्रांनो, आणि तुमचा सर्वांचा परत एकदा थेट कोकणातून स्वागत आणि जंगल दर्शन. आम्ही दोघं आलो आता रानात फिरायला, फिरायला फिरायला नाही, गुरं शोधायला. आणि पप्पा बैल लावून गेले तिकडं. आणि हा डोंगर बघा, टेपावाले आम्ही इकडं. आणि आता दुपारची वेळ आहे, दुपारचा आता बारा वाजलेत आणि आम्ही बैल शोधायला आले. बैल काही दिसत तर नाही तिकडं, बघता होता स्वतः इकडं, आता हन्नाडीकडं गेलं असतील. आणि गुरा कुठं असतील हो काय माहिती. आणि इकडं पाण्याचा आवाज येतोय. आणि रोज गुरं इथंच भेटतात, आज कुठे गेली काय माहिती. या या यायला हातात काठी पण आणली नाही.
साप बसलेलं,
हा
साप बी खाली बघ.
आज काय
तो बघा आमचा गाव, दाखवतो आमचं गाव कुठं आहे. हा बघा आमचं गाव.
या या
मालाव असेल ना वर, निवाला पाणी असेल काय रे?
निवा बघूया ना, निवा.
हा फुल असेल का?
मग आवाज तुला येत नाही खाली?
अरे म्हणजे धबधबा ते.
हा पुन्हा वाटतं इकडे कुठे गेले असतील वर, इकडे असतील टोप्या, इकडे तिकडे असतील टोप्याच्या, टोप्याच्या माला असतील. आणि पावसाच्या दिवसात जंगल बघ कसा हिरवा गार असतो.
आता काठी नाही खाली लाव पडू याच्यात ना
कसं पडू
काठी नको.
नाही पडत. आणि आम्ही जाता होता निवा बघायला, तर खाली निवा आहे. अजून गवत वाढला नाही, नाही तर कमरा एवढा गवत होतो.
अरे धबधबा नाही.
धबधबा नाही जाय, धबधबा नाही आहे.
हा धबधबा कुठं आहे?
हा निवा तिकडं आहे.
धबधबा कशाला आलाय?
हा कडा आहे. आ! पाय सरला होता तो.
धबधबा ना, बारीक आहे. बारीक आहे.
पाय गावतावर सरतोय.
अरे बारीक आहे. तो कुठे आहे रे तो मोठावाला?
हा
तो मोठावाला कुठे आहे? अरे नको, चल वर चल.
हा, पाणी कमी आहे ना.
पाणी नाही आहे एवढा. हम्म, चल वर.
चल वर. पाय पण सरतायत. गेल्यावर तर खाली जाय पडू.
चल ना, दातच जात नाही पाय.